स्वागत. गेल्या लोकसभा निवडणुका जेव्हा सुरू झाल्या त्यावेळी राहुल गांधी किंवा इंडिया आघाडी यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा आत्मविश्वास नव्हता की आपण सत्तेवर येऊ. मात्र देशातील मतदानाच्या पहिल्या तीन फेरी झाल्यानंतर आता राहुल गांधी सर्व सभांमध्ये, सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये हे जाहीरपणे सांगतायत की आम्ही सत्तेवर येतो आहोत. अचानक राहुल गांधींना हा आत्मविश्वास कसा आला? इंडिया आघाडी सत्तेवर येईल हे त्यांना नेमकं कसं वाटतं की जी इंडिया आघाडी तिच्या जन्मापासूनच त्यांच्या मित्र पक्षामध्ये अनेक मतभेद होते, तरीही इंडिया आघाडी जन्माला आली आणि आज राहुल गांधी ठोसपणे म्हणतायत की आम्ही सत्तेवर येतो. नेमकं कोणत्या आधारे त्यांचा हा आत्मविश्वास वाढलेला आहे हे आपण जाणून घेऊया आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर यांच्याकडून. सर, आपलं पुन्हा थ्री वेज मीडियामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, म्हणजे या निवेदनातच आपला प्रश्न आहे की राहुल गांधी यांचा आत्मविश्वास मतदानाच्या तीन फेऱ्या झाल्यानंतर अचानक कसा वाढला की त्यांना असं वाटतंय की आम्ही सत्तेवर येतोय, काय याच्या मागची कारण आहे?
तीन फेऱ्या झाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास ते प्रकटपणे सांगू लागले, पण याचा अर्थ आत्मविश्वास आधीपासून नव्हता असं म्हणणं चुकीचं होईल. जेव्हा सतरा मार्चला मुंबईमध्ये शिवाजी पार्कवरची सभा झाली त्यावेळेस सर्वात महत्वाचं भाषण हे त्यांचंच होतं आणि इलेक्शन कमिशनवरती, सुप्रीम कोर्टावरती आणि मोदी सरकारवरती सर्वात मोठा हल्ला राहुल गांधींचाच होता. त्यांनी शक्ती म्हणजे मोदींच्या मागे कोणत्या शक्ती आहेत कॉर्पोरेटच्या याच्यावरती खरं म्हणजे हल्ला चढवला होता. पण मोदींनी शक्ती ह्या शब्दावरती विकेट काढून दिली. वास्तविक आता तीन टप्प्यानंतर मोदींनी आणि शहानी राहुल गांधी किंवा इंडिया आघाडीला कशा तऱ्हेने विकेट काढून दिली हे मोदी आणि शहांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. पण तुम्हाला आठवत असेल, सतरा मार्च शिवाजी पार्कच्या मीटिंगमध्ये राहुल गांधींनी राम मंदिर झाल्यानंतर, राम मंदिर बांधून झाल्यानंतर जो एक अंतर्गत अहवाल सर्वे हा आर एस एसने केला, भाजपने केला, त्याला कोट करत असं म्हटलं होतं की एकशे ऐंशी पेक्षा जास्त एकशे ऐंशी पेक्षा जास्त अधिक खासदार हे भाजपचे निवडून येऊ शकत नाहीत आणि त्यामुळे इंडिया आघाडीचा विजय होऊ शकेल. पण त्यावेळेस इंडिया आघाडीचा एक नेता म्हणून हे म्हणणं लोकांना आत्ता जे पचनी पडते त्यांचं म्हणणं ते कदाचित तेव्हा पचनी पडलं नसेल. पण इलेक्शन कमिशन विषयी जे त्यांचं वक्तव्य होतं आणि अगदी सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत सुद्धा त्यांचं वक्तव्य होतं, हे याचा एकूणच किंवा हुकुमशाहीच्या दिशेने हा देश कसा जातोय आणि संसदीय लोकशाहीची मोडतोड मोदी करतायत, त्यामुळे संविधान वाचवणं आणि लोकशाही वाचवणं हेच लोकांनी लक्ष ठेवलंय आणि लोक निवडणूक लढवत आहेत. आम्ही त्यांचे प्रतिनिधी आहोत, पण लोक मोदींचा पराभव करते. हे जे नॅरेटिव्ह आहे, मला असं वाटतं की तीन फेऱ्यांमध्ये हे नॅरेटिव्ह कामी आलेलं आहे. पण हे नॅरेटिव्ह कुठे कुठे कामी आलेलं आहे तुम्ही बघा की अल्पसंख्याक या देशातला जो समुदाय आहे त्यातला सर्वात मोठा समुदाय हा मुस्लिम समाजाचा आहे. दलित समुदाय या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, नाही म्हटलं तरी चौदा ते पंधरा टक्के एवढा मोठा समुदाय या देशात आहे. मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेतच, देशाचे राष्ट्रपती पण शेड्यूल ट्राईब आहेत. पण या देशामध्ये मोठ्या पदांवरून एस सी आणि एस टी असले तरी एस सी एस टीचे जे संसदीय अधिकार आहेत किंवा घटनात्मक आरक्षण जे आहे त्याच्यावरती मोदी सरकारचा हल्ला हा अनेक दलितांना निश्चितच त्यांचं रिझर्वेशन काढून घेतलं जात आहे याची सर्वांना जाणीव आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धक्का बसतोय अशा तऱ्हेचं एकूणच वातावरण या गेल्या इलेक्शनच्या कालखंडात नव्हे तर गेल्या दोन वर्षात दलित समुदाय आणि मुस्लिम मुस्लिम समुदाय जास्त प्रकटपणे बोलतायत. आणि इलेक्शन जाहीर झाल्यानंतर या दोन्ही समाजातले नेते एकत्रितपणे येत आहेत असं चित्र आहे. कर्नाटकच्या इलेक्शन वेळी जेव्हा ते एकत्र आले तेव्हा काँग्रेस पक्ष निवडून आला हे आपण बघितलं. हीच गोष्ट मध्य छत्तीसगडमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये किंवा राजस्थानमध्ये ज्या ज्या ठिकाणी पोटनिवडणुका निवडणुका झाल्या, तेलंगणासारख्या ठिकाणी, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम्स आणि दलित हे एकवटले होते, काँग्रेसचा विजय झाला होता. संपूर्ण दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या निवडणुकीच्या तीनही टप्प्यांमध्ये, मग केरळ असेल, तमिळनाडू असेल किंवा आता आंध्र किंवा तेलंगणा आणि कर्नाटक, या सर्वच ठिकाणी हा जो काही समाज आहे, विशेष करून ब्राह्मणेतर समाज, हा एकवटलेला आहे. संसदीय लोकशाही आणि संविधान टिकवणं या एका मुद्द्यावरती आणि मूलभूत अधिकारांचं संरक्षण करणं आणि स्वायत्त संस्था टिकवणं हे संविधानामुळे शक्य होईल आणि त्याकरता इंडिया अलायन्सला निवडून द्यायला पाहिजे, हे चित्र दक्षिण भारतात तर पक्क झालेलंच आहे. पण उत्तर भारतामध्ये तिसऱ्या फेरीनंतर आत्ता जे राहुल गांधी बोलतायत याच्या मागे अर्थातच आपण मोदींना रोज ते चुका करतायत ते श्रेय आपण मोदींना पण देऊया. मोदींना का श्रेय द्यायचं? कारण मोदी हे सारखं भांबावलेले आहेत.
भेदरलेले आहेत आणि त्या भेदरण्याच्या एका प्रक्रियेमध्ये त्यांनी लोकसभेमध्ये शेवटी जे वक्तव्य केलं, अबकी बार चारसो पार, ही सुद्धा घोषणा ते विसरलेले आहेत. त्या चारसो पार म्हणताना संकल्प जो भारताचा त्यांनी मांडला तो विकसित भारताचा मांडला. मग त्या विकसित भारताच्या मुद्द्यांवरती ते काही बोलतायत का? किंबहुना ते काँग्रेस पक्षाच्या राहुल गांधींच्या न्यायपत्रातल्या ज्या काही घोषणा आहेत त्याच्या फोलपणाविषयी बोलतायत. म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्राविषयी न बोलता राहुल गांधी यांच्या न्यायपत्रातल्या ज्या संकल्पना आहेत त्या मोडून तोडून लोकांपुढे मांडणं ही त्यांची पहिली प्रायोरिटी होती. याचा अर्थ असा की न्यायपत्रातल्या घोषणा अंमलात येऊ शकत नाही असं म्हणणं एक समजू शकतो कोणी, परंतु हा न्यायपत्रावरती छाप मुस्लिम लीगची आहे असं म्हणणं हा मोदींचा एकूणच जो काही अग्रेसिव्ह नूर असतो नेहमी त्याच्यामध्ये ते स्वतःच डिरेल झाले आहेत. मुद्द्याचं सोडून ते डायरेक्टली त्यांच्या प्रचारतंत्रामधला पोलरायझेशनचा जो मुद्दा असतो हिंदू मुसलमान त्या मुद्द्यावरती उभे राहिले. आता संकल्पपत्र आणि न्यायपत्र यांची तुलना करताना खरं तर खूप मुद्दे आहेत. दहा वर्षातला त्यांचा दावाच आहे त्यांच्या अर्थमंत्र्यांचा आणि त्यांचा स्वतःचा की आम्ही आता फाईव्ह ट्रिलियनच्या इकॉनॉमीच्या दिशेने निघतोय. मग ते तरी बोलावं, पण त्याचा तर उल्लेख पण करत नाही. कारण उल्लेख करायला जर गेले, तपशिलात जर गेले तर सगळे आर्थिक आकडे हे सरकारने प्रस्तुत केलेल्या आकड्यांना हाणून पाडतील अशा तऱ्हेचे आहेत. कारण जो I L Ocha report आहे लेबरच्या बाबतीतला, त्यानंतर I am एफचा रिपोर्ट आहे की भारताने दोनशे पाच लाख कोटीचं कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्या व्याजापोटी त्यांना दहा लाख कोटी बजेट म्हणून तरतूद करायला लागते आणि बजेट हे पंचेचाळीस लाख कोटीचं आहे तर पस्तीस लाख कोटीचंच बजेट आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता नवीन रोजगार निर्माण होत नाही, जीडीपीचे आकडे बोगस आहेत, महागाई प्रचंड आहे आणि नवीन रोजगार निर्माण होत नसताना जवळजवळ तीस लाख पदं रिकामी आहेत केंद्र सरकारमध्ये आणि सत्तर लाख पदं रिकामी आहेत राज्य सरकारमध्ये. एवढे मोठं पद सरकारीच पदं रिकामी आहेत आणि कुठेही खाजगी क्षेत्रात पण रोजगार नाही. आणि महागाई आणि रोजगार हे जेव्हा मुद्दे न्यायपत्रांमधून राहुल गांधी मांडतायत प्रत्येक भाषणात, त्यावेळेस प्रश्न असा निर्माण होतो की विकसित भारत आणि संकल्पपत्र हे राहिलं बाजूला. त्यानंतर न्यायपत्रावरती एक टीका करण्याच्या नादामध्ये मुस्लिमचे शिक्का आहे असं न्यायपत्रात कुठेही एकही अक्षर त्याचं नसताना त्यांनी अशा तऱ्हेचं त्याचं चिरफाड करण्याचा प्रयत्न केला, तो त्यांच्या अंगलट आलेला आहे. त्यांनी मटण त्यानंतर काय तुमचं मटण म्हणा किंवा मुसलमान म्हणा, या मच्या भाषेतच संपूर्णपणे प्रचार यंत्रणा राबवली. आणि चोवीस तासाच्या आत मोदी जे बोलतायत त्याचा एक ज्याला म्हणतात काउंटर काउंटर अटॅक संपूर्ण सोशल मीडिया किंवा युट्यूब मीडियामधून होतोय आणि मोदी पंक्चर होत आहेत. मोदींची आर्ग्युमेंट्स ही कितीही विखारी असली, दोन धर्मामध्ये तेढ लावणारी असली तरी हिंदू मुस्लिम दंगली पेटत नाहीत. या देशातले मुसलमान, या देशातले दलित आणि हो या देशातले हिंदू यांनी मोदींची कुठलीच गोष्ट सिरियसली न घेता त्यांचा डिरेल झालेला जो काही आर्ग्युमेंट्स आहे याच्यावरती ते हास्यास्पद कसे ठरतायत याच्यावरती संपूर्ण एकूणच रोख युट्यूब चालवणारे लोक सोशल मीडियामध्ये लगेचच प्रतिक्रिया येतात. त्यामुळे मोदींचे सगळे सो कॉल्ड ज्याला म्हणतात की त्यांच्या ब्रह्मास्त्रातले बाण किंवा अस्त्र ही फुकट जात आहे. ती म्हणजे काय की भारत पाकिस्तान करत राहायचं, हिंदू मुस्लिम करत राहायचं. आणि आता तर काय की त्यांनी काही काम नसलं तरी त्यांचे चीफ इकॉनॉमिक ऍडवायझरने हिंदू मुसलमानचे आकडेच प्रसारित केले. जर जनगणना दोन हजार एकवीसची झालेली नाहीये, दोन हजार अकराचे आकडे हे आउटडेटेड आहेत, तर तुम्ही दोन हजार पंधराचा रिपोर्ट आता रिलीज करून हिंदूंची संख्या वाढते हे मोदींनी जे भाषण जे केलं राजस्थानमध्ये एका सभेमध्ये त्याला पोषक म्हणून आकडे दिले. एवढा मूर्खपणा भारत सरकारचं चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर करतो हे लोकांच्या पचनी पडत नाहीये, ना हिंदूंच्या, ना मुस्लिमांच्या, ना दलितांच्या. कोणीही सुविद्य आणि साक्षर मनुष्य आणि ज्याला काही कळतं, जो या देशावरती प्रेम करतो, तो मोदींच्या ह्या सगळ्या आर्ग्युमेंट्सला हसतो. म्हणजे मोदी हे निवडणुकीच्या पहिल्या राऊंड पासून ते तिसऱ्या राऊंड पर्यंत त्यांच्या हास्यास्पद विधानामुळे ते हास्यातच विषय झालेले आहेत. आणि म्हणून असं चित्र दिसतं, एकशे दोन पहिल्या राऊंडमध्ये झाले तेव्हा भाजपला फक्त पंचवीस जागा मिळतील असं एक एक काय म्हणतो लसावी निघाला. दुसऱ्या राऊंडमध्ये अठ्ठ्याऐंशी जागा होत्या, अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये साठ टक्के जागा इंडिया आघाडीकडे जातील, म्हणजे चाळीस टक्के जागा ह्या भाजपकडे राहतील असा एक निष्कर्ष निघाला आणि तो कॉमन निष्कर्ष आहे. तिसऱ्या आघाडीमध्ये तर एकूणच त्र्याण्णव सीटांपैकी महाराष्ट्रासारख्या ठिकाणी एकही सीट भाजपला मिळू शकत नाही. आणि त्याच वेळेस पंजाब असो, युपी असो, राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, कर्नाटक असो किंवा त्याच्या आधी केरळ, तमिळनाडू, कुठेही भाजपच्या बाबतीला कुठे एक ज्याला असं म्हणतो की वाव आहे असं उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा बोललं जात नाही. त्यामुळे असा एक निष्कर्ष निघाला की या तीन टप्प्यानंतर जे मतदान कमी झालंय तो भारतीय जनता पक्षावरती ज्यांनी राग काढला ते मतदानाला न जाता राग काढतायत आणि मतदान इंडिया आघाडीच्या तरफ बाजूने होत आहे आणि म्हणून भाजपच्या सीटा कमी होत आहेत. आणि ह्या सीटा पहिला, दुसरा आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मी मगाशी आकडेच सांगितले, या पद्धतीने जर दोनशे त्र्याऐंशी सीटांपैकी एकशे अठ्ठ्याऐंशी जर इंडिया आघाडी एकशे अठ्ठ्याऐंशी ते दोनशे या रेंजमध्ये इंडिया आघाडीला पोस्ट मिळत आहेत, याचा अर्थ तीनच त्याच्यामध्ये इंडिया आघाडी पुढे गेलेली आहे. आता चार शिल्लक आहेत. आता एवढी मोठी चूक त्यांच्या वक्तव्यातून येत असताना त्यांनी आता घोडचूक केलेली आहे आणि ती घोडचूक म्हणजे राहुल गांधी अदानी आणि अंबानी यांच्याविषयी सातत्याने टीका करत असताना मोदी साहेब असे म्हणाले की अदानी आणि अंबानी हे टेम्पो भरभरून त्याच्यामध्ये बोरी बोरी बिस्तारा भरून कॅश, चक्क कॅश हे राहुल गांधींना देत आहेत. याचा अर्थ काय की सॉरी याचा अर्थ काय, या देशाचा पंतप्रधान निवडणूक आयोग वरती आहे हे माहित असताना, त्यांच्याकडे पंतप्रधान म्हणून काही अजूनही अधिकार आहेत हे माहित असताना, जी गोष्ट इलेक्शन कमिशनरला सांगायची की कॅशचा व्यवहार या ठिकाणी होतोय, तुम्ही हस्तक्षेप करा ईडी आणि सीबीआयचा, त्याच्याऐवजी अदानी आणि अंबानी यांच्यावरती त्याचा रोख आहे भाषणामध्ये की हे टेम्पो भरून कॅश राहुल गांधीकडे पोहोचवतात, याच्यासारखा म्हटलं तर विनोद, पण म्हटलं तर त्रागा आणि म्हटलं तर सत्य असेल तर त्यांनी मोदी यांनी अदानी आणि अर्थातच अंबानी यांच्यावरती ईडीची कारवाई करायला पाहिजे. कारण काळा पैसा आणि कॅश या दोन्ही गोष्टींसाठी अदानींना त्यांनी जबाबदार धरलेले आहे, अंबानींना त्यांनी जबाबदार धरले आहे आणि अंबानींच्या लग्नात सर्व कार्यक्रमात ते असतात, अदानींबरोबर तिथे ते जगभर प्रवास करतात. त्यामुळे टेम्पो भरभरून जेव्हा कॅश अदानी घेऊन जातात असं वक्तव्य जेव्हा हे तेलंगणासारख्या ठिकाणी भाषण करताना करतात तेव्हा राहुल गांधी यांना यांनी फक्त दीड तासात फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ करून संपूर्ण भारत देशामध्ये एक प्रचंड मोठा आव्हान दिलं की तुम्ही ताबडतोब ईडी आणि सीबीआय पाठवा आणि चौकशी करा की माझ्याकडे आलेले टेम्पो आणि तिथली कॅश ही अदानी आणि अंबानीची आहे, तर मग त्यांच्यावरती कारवाई करा आणि माझी चौकशी करा. मी आव्हान देतोय तुम्हाला. हे आव्हान स्वीकारण्याची हिंमत या देशाच्या पंतप्रधानांची नाही. आणि त्यानंतर त्यांचं चोवीस तासानंतर कोणतंही वक्तव्य या संदर्भात आलेलं नाहीये. ते हिंदू मुसलमान करणं किंवा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी परत आमच्याकडे यावं, जरी ते नकली शिवसेना आणि शरद पवारांवरती भटकता आत्मा असं सगळं बोलत असले तरी महाराष्ट्रामध्ये फडणवीस, अजित पवार आणि शिंदे यांच्यासाठी प्रचार करताना त्यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणे घसरली आहे भाजपच्या खासदारांच्या, भाजपच्या उमेदवारांच्या. त्याकरता आपले विरोधी शरद पवार आणि आपले विरोधी उद्धव ठाकरे यांना आधीच्या पहिल्या तीन टप्प्यामध्ये शिव्या देता देता आता ते असं आवाहन करतायत की तुम्ही आमच्यात अजूनही येऊ शकता, आमचे दरवाजे मोकळे आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ नेमकं चुकीचं आणि उलट ते बोलतायत. पराभवाच्या भीतीने ते खचलेले आहेत आणि त्यांचा दुसरा जोडीदार म्हणजे अमित शहा. हे दोघंही तोंडाला येईल ते बोलतात, त्याचा दुष्परिणाम मतांवरती होतो. आणि म्हणून राहुल गांधींनी युपीमध्ये त्यांचा जो अलायन्स आहे, एक तर दिल्लीतला अलायन्स हा आप पक्षाबरोबर आहे, त्याचबरोबर दुसरा अलायन्स हा अखिलेश यादव बरोबर संपूर्ण उत्तर भारतामध्ये सतरा सीटा काँग्रेस लढवते आणि त्रेसष्ट सीटा अखिलेश यादव लढवतात. त्या ठिकाणी या मोदींच्या वक्तव्यानंतर त्यांच्या झालेल्या सभांना तुडुंब गर्दी, रोड शोला तुडुंब गर्दी होते. अमेठी आणि रायबरेलीला प्रियांका गांधीच्या सभा तुडुंब गर्दीने होत आहेत आणि संपूर्ण युपीमध्ये आता पाच ते सहा टक्के जरी मतदान फिरलं इंडिया आघाडीच्या बाजूने तरी पंचावन्न ते साठ जागा इंडिया आघाडीला मिळतात असा हिशोब सगळे सेफॉलॉजिस्ट मांडतायत. म्हणजे पाच ते सहा टक्क्याचं मतदान युपीमध्ये फिरणं ऍज it is पहिल्या तीन राऊंड नंतर अशी चर्चा चालू आहे युपीमध्ये की ऐंशी सीटांमध्ये सध्या तरी फक्त सात सीटा दिसतात, परंतु तीन राऊंड झाल्यानंतर जवळजवळ पस्तीस सीटा या इंडिया अलायन्सला मिळू शकतात. हे तीन राऊंड नंतर होतं. आणि आता तर कानपूरला अखिलेश यादव यांच्या बरोबर सभा घेत असताना जी सभा अक्षरशः तुफान अशी होती आणि त्या तुफान सभेमध्ये संपूर्ण भारताला एक एक प्रकारे मोदींना आव्हान देणार ते राहुल गांधींचं जे भाषण आहे त्या ठिकाणी त्यांनी आता अबकी बार चारसो पार हे विसरून जावं सर्वांनी, इतक्या त्वेषाने आता मोदींना दीडशे सीटा पण मिळणार नाहीत आणि होय ते पंतप्रधान होण्याचं त्यांनी स्वप्न बघणं सोडून सोडून द्यावं आणि त्यांनी या या देशामध्ये इंडिया आघाडी सत्तेवर येईल आणि त्या ठिकाणी त्यांनी तेजस्वी यादव, अखिलेश, होय ममता आणि उद्धव ठाकरे आणि स्टालिन, तुम्ही मगा मगाशी विचारलेल्या प्रश्नामध्ये जरी इंडिया आघाडी ऑगस्ट महिन्यापर्यंत एकजूट होत नव्हती. जरी इंडिया आघाडीमध्ये केरळमध्ये डावे आणि काँग्रेस अशीच लढाई झाली, म्हणजे युडीएफ आणि एलडीएफ, तरी ममता दिदींना पूर्णपणे फ्लेक्झिबली मोकळा वाव दिलेला आहे आणि इंडिया आघाडीचाच तो टीएमसी हा भाग आहे, तृणमूल म्हणजे ममता दिदी त्या ठिकाणी अत्यंत त्वेषाने त्या लढतायत बीजेपी विरुद्ध आणि अशी शक्यता आहे की त्या ठिकाणी पस्तीस एक सीटा लोकसभेच्या ममता दिदी निवडून आणतील. तेजस्वी चाळीस मध्ये मागच्या वेळेस त्यांच्याकडे एकच होती, पण यावेळेस तीस पर्यंत सीटा ते निवडून आणतील अशी एक आत्ता तरी वावटळ त्या ठिकाणी तेजस्वी यादव यांच्या म्हणजे काय म्हणतात त्याला भरती करो, म्हणजे नोकऱ्या निर्माण करणं, रोजगाराच्या दृष्टीने प्रत्येक प्रचंड शक्यता निर्माण करणं, जवळजवळ आम्ही चार लाखापेक्षा जास्त या नोकऱ्या ताबडतोब निर्माण करू. आणि स्वतः राहुल गांधी पंधरा ऑगस्टला आम्ही तीस लाख सत्तेवर आल्यानंतर नोकऱ्या देऊ या गोष्टी, महिलांना एक लाख रुपये त्यांचे फिक्स डिपॉझिट ठेवणं वर्षाला आणि त्यांना आठ हजार पाचशे तरुण आणि तरुणींना त्यांना अप्रेंटिस ऍक्ट खाली देणं, यासारख्या गोष्टी फार मोठ्या आकर्षण करतायत मतदानाकरता. मोदींच्या चुका, मोदींची वक्तव्य, पण न्यायपत्रामधल्या ज्या गोष्टी आहेत कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, नवीन उद्योग करणाऱ्यांसाठी जो एक मोठा फंड काँग्रेस पक्ष निर्माण करू पाहतो इंडिया आघाडीच्या वतीने, त्याला तेजस्वी यादव यांचं म्हणजे जाहीरनामा, अखिलेश यादव यांचा जाहीरनामा, तृणमूलचा काँग्रेस जाहीरनामा, उद्धव ठाकरे आणि एनसीपीचा जाहीरनामा, हे सगळे जर जाहीरनामे काढून बघितले तर रोजगार आणि नवीन रोजगार निर्माण करणं आणि महागाई कमी करणं, महिलांकरता आणि शेतकऱ्यांच्या योजना याच्यावरती सगळा भर या सर्व राजकीय पक्षांचा आहे. म्हणून आधी जरी असं वाटत होतं की काँग्रेसच्या विरोधामध्येच त्यांच्यातले काही लोक आहेत, तरी आत्ता ती जी एकजूट आहे ती खरं तर पहिल्या राऊंडच्या आधीच झालेली आहे आणि तीनही राऊंडमध्ये एकूणच मतदार एकत्र येत आहेत, इंडिया आघाडीच्या बाजूने उभे राहत आहेत आणि म्हणून अपोजिशन म्हणजे मतदानामध्ये अपोजिशन इंडेक्स युनिटी म्हणतात, युनिटी ऑफ अपोजिशन वोट्स, त्याला इंडेक्स ऑफ अपोजिशन युनिटी असं जे आपण म्हटलं जातं सेफॉलॉजीच्या भाषेत, ते तीस टक्के जर मोदींच्या बाजूने असेल म्हणजे बीजेपीच्या बाजूने असेल तर उर्वरित सत्तर टक्के हे इंडिया आघाडीच्या बाजूने आहे. आणि मग त्या ठिकाणी उमेदवार उद्धव ठाकरेंचा आहे का शरद पवारांचा आहे का काँग्रेसचा आहे का तृणमूलचा आहे का डीएमकेचा आहे का काही ठिकाणी लेफ्ट आहे, काही ठिकाणी अखिलेश असतील, काही ठिकाणी आरजेडी असेल आणि आप तर आहेच. आता अरविंद केजरीवाल यांची काल सुटका झाल्यानंतर जवळजवळ तीस खासदारांना निश्चितपणे विजय मिळू शकतो अशा तऱ्हेचे ओपिनियन पोल्स कालच प्रसारित झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपच्या अरविंद केजरीवालची सुटका, त्यांचा दिल्लीतल्या सातही ठिकाणी काँग्रेसवरचा अलायन्स, पंजाबमधला अलायन्स, हरियाणामधला अलायन्स आणि आत्ताच्या तीन राऊंडमध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब आणि युपी मधला काही भाग, बिहारमधला काही भाग, ओरिसामधला काही भाग, महाराष्ट्र, कर्नाटक या ठिकाणी विशेष करून साऊथमध्ये अगदी महाराष्ट्रापर्यंत भारतीय जनता पक्ष साफ होण्याची चिन्ह आहेत. आणि उत्तरेकडे आता भारतीय जनता पक्ष एक चतुर्थांश किंवा तीस टक्के तरी शिल्लक राहील की नाही अशा तऱ्हेची परिस्थिती स्वतः मोदींच्या वक्तव्यातून निर्माण झाली. ही एक बाजू. दुसरी बाजू, न्यायपत्रातून नेमक्या लोकांच्या मागण्या घराघरात पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे तरुण युवक नोकरी ज्याला हवी आहे तो मतदान करणार, महिला ज्यांना आठ हजार पाचशे मिळणार आणि शिवाय एक लाख मिळणार आणि पन्नास टक्के आरक्षण मिळणार, S C S T O B C आणि ह्या सर्वांचे संरक्षणाचे जे प्रश्न आहेत, आरक्षणाचे जे प्रश्न आहेत, नोकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, जमिनीच्या पट्ट्याचे जे प्रश्न आहेत, हे सगळे राहुल गांधी सातत्याने बोलतायत. आणि त्यामुळे जवळजवळ मोदींच्या विरोधामध्ये तमाम समाज आहे. तो राजपूत आहे, तो जाट आहे, तो शेतकरी आहे, तो कामगार आहे, तो महिला आहे, तो युवा आहे, तो एस एम ई किंवा एम एस एम ई म्हणजे छोटे उद्योग किंवा मधल्या साईजचे उद्योग, हे सगळे समाज घटक आता एकवटलेत. आणि त्यांचा आवाज जेव्हा राहुल गांधी बनतायत त्याला त्यांच्या बोलण्याला एक उठाव निर्माण होतो. कारण राहुल गांधी हा त्यांना एक आश्वासक चेहरा त्यांच्या भविष्याकरता वाटतो. आणि म्हणून अखिलेश, तेजस्वी, राहुल हे तीन जे युवक आहेत त्यांना साथीला महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे आणि अर्थातच म्हणजे रोहित पवार सुद्धा हे त्याच एका तरुण मंडळीच्या कॅटेगरीत आहेत. आणि म्हणूनच तरुणांची एक मोठी फौज आज या ठिकाणी मतदानामध्ये उतरते आणि हीच खरी इंडिया आघाडीची ताकद आहे. प्रियांका गांधींच्या एकूणच झंझावत्यामुळे महिला सर्वच बाबतीमध्ये आज काँग्रेस, अखिलेश आणि ममता दिदी अर्थात महाराष्ट्रामध्ये सुद्धा तमाम महिला आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने उभ्या आहेत. कारण कार्यक्रम बोलतोय आणि मोदींचा चुकीचा प्रचार हा त्यांना भाजपला आत्महत्या करायला लावतोय, अशा तऱ्हेचं एक चित्र या ठिकाणी उभं आहे. त्यामुळे देशाचं संरक्षण, संविधानाचं संरक्षण, लोकशाहीचं संरक्षण हे आता घराघरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये पोहोचले. लोक स्वतःच रस्त्यावरती येत आहेत आणि इंडिया आघाडीचा जे अलायन्स पार्टनर्स आहेत ते राज्या राज्यांमध्ये हे मतदान इंडियाला जिंकून देणार आहेत आणि एनडीएचा पाडाव करणार आहेत. म्हणून राहुल गांधी जे बोलतायत त्यांच्या प्रत्येक बोलण्याला त्यात काही नाविन्य आहे, काही अग्रेशन आहे. ते अग्रेशन मोदींना पराभवाच्या दिशेने घेऊन जात आहेत आणि इंडियाला विजयाच्या दिशेने घेऊन जात आहेत. आणि हा विजय उत्तर प्रदेशमध्ये जर पन्नास टक्केहून जास्त इंडिया आघाडीला मतदान होत असेल आणि साठ ते सत्तर टक्के मतदान बिहारमध्ये होत असेल आणि राजस्थान, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मतदान इंडिया आघाडीच्या बाजूने होत असेल, तर हरियाणामध्ये तर भाजपचं सरकार गडगडण्याच्या अवस्थेत, त्यामुळे तिथल्या दहाच्या दहा जागा आज इंडिया आघाडीकडे येणं असं एक चित्र आहे. दुसरं एक असं चित्र आहेच की संपूर्ण काश्मीरमध्ये तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीतच नाहीये. म्हणजे तीनशे सत्तरचा कितीही तुम्ही बोललात तर भाजपकडे जम्मू काश्मीरमध्ये उमेदवारच नाहीये, अरुणाचलमध्ये उमेदवार नाहीत, मणिपूरमध्ये उमेदवार नाहीत, नागालँडमध्ये उमेदवार नाहीत, मिझोराममध्ये प्रॉक्झी उमेदवार आहेत, आसाममध्ये त्यांना जोरात फटका बसतोय, पन्नास टक्क्याने फटका बसतोय. त्यामुळे एक भांबावलेल्या अवस्थेत नरेंद्र मोदी आता आहेत आणि ज्या ठिकाणी त्यांचं चाळीस ते पन्नास टक्के मतदान आहे ते दहा ते पंधरा टक्क्याने कमी होणं आणि ज्या ठिकाणी ऑल इंडिया ॲव्हरेज तीस टक्के त्याच्या विरोधात सत्तर टक्के मतदान जाणं असं चित्र उभं राहत आहे. म्हणून राहुल गांधींचा आत्मविश्वास हा त्यांच्या न्यायपत्राच्या कार्यक्रमामधून तर आहेच आहे, परंतु अरविंद केजरीवाल यांच्यावरती अन्याय झाल्यानंतर राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल आणि अखिलेश किंवा संपूर्ण विरोधी पक्ष अरविंद केजरीवालांच्या बाजूने जे उभे राहिले त्यातून आता सुप्रीम कोर्टातून त्यांना दोन जून पर्यंत जी काही एक राहत मिळालेली आहे त्याच्यातून संपूर्ण इंडिया आघाडीला एक मोठाच उठाव मिळालेला आहे. आणि म्हणून मतांची बेरीज ही इंडिया अलायन्सच्या दृष्टीने होते आणि त्याचे स्पोक्सपर्सन म्हणून राहुल गांधी आता एक आव्हान देत आहेत, आव्हानच्या मूडमध्ये नव्हे, चक्क आव्हान देत आहेत की मोदी आता तुम्हाला लोक घरी बसवणार आहेत. त्यामुळे मोदी की हवा गुल हो गई है या सर्व गोष्टी आहेत. एवढंच नव्हे, भूल जाओ चार सौ पार, अब आपके कितने लोग आएंगे तो डेढ़ सौ के ऊपर नहीं आएंगे, ही भाषा जी आहे ह्या भाषेला जमावातून जो प्रचंड त्याला एक उठाव मिळतोय त्यातून हा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि तो कॉन्फिडन्स लोकांनी मिळवून दिलेला आहे हे त्यांना त्याची नम्र जाणीव आहे. आणि म्हणून पुढच्या चार म्हणजे उद्या तेरा तारीख सोमवारी, त्यानंतर वीस तारखेला मुंबई, ठाणे, कल्याण या सगळ्या म्हणजे दहा ठिकाणी, उद्या अकरा ठिकाणी होणार आहे, सोमवारी वीस तारखेला दहा ठिकाणी महाराष्ट्रात होणार आहे, उर्वरित पंचवीस मे आणि एक जून अशा तऱ्हेने चार टप्प्यामध्ये महा देशातल्या अन्य ठिकाणी होईल. आणि त्या ठिकाणी चित्र असं आहे, पाचशे जे काही अठ्ठेचाळीस जागा आहेत त्याच्यामध्ये मोदींना दीडशे पर्यंतच रोखणं ही जी काही उद्दिष्ट होतं शिवाजी पार्कला जाहीर केलेलं, जे आर एस एसच्या अंतर्गत निकालातून आलेलं होतं तेच खरं ठरतंय. भारतीय जनता पक्ष हरतोय. मोदींना आणि शहाना तोंड लपवायला सुद्धा जागा राहणार नाही, कारण का त्यांनी एवढी पापं केली आहेत, एवढे गुन्हे केलेले आहेत, ते गुन्हे इंडिया अलायन्स आल्यानंतर त्यांचे जे काही आवडते I S, त्यांचे जे आवडते ब्युरोक्रॅट्स आहेत, नोकरशहा यांच्या सहित सगळ्यांना या देशामध्ये आता कसं राहायचं याचा पुढच्या काळात विचार करावा लागेल. आणि म्हणून इंडिया अलायन्सचे नेते आता आव्हानात्मक बोलायला लागलेले आहेत, आत्मविश्वासात बोलायला लागले आणि त्यांचा नेता राहुल गांधी आज निश्चितपणे सांगतो, मोदी तुमचे दिवस संपलेले आहेत.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद सर. अतिशय पूर्णपणे म्हणजे हे विश्लेषण आपण राज्यवाईज पण नेलं, राष्ट्रीय पातळीवर नेलं आणि मुद्देवाईज सुद्धा नेलं आणि ते त्याचबरोबर दोन्ही पक्षांचं तुल्यबळ असं त्यांचा जो जाहीरनामा आहे त्यावरही आपण चर्चा केली. सर्वंकष मुद्दे हाताळत तुम्ही या निष्कर्षापर्यंत नेलं आणि या विषयाला न्याय दिला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.